अभी लाईव्ह चालू आहे अभी.
एक मिनिट, एक मिनिट, ते पडेल स्टँड. हो हो.
असू दे, पुढं बघ.
समोर.
माजी आमदार श्री दीपक चव्हाण साहेब यांच्या हस्ते मान्य श्री विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांचाही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात येत आहे.
एक मिनिट या ना सर. या या की. एक मिनिट.
आपण पाहत आहोत आमदार दीपक चव्हाण, त्यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते हे उपस्थित आहेत.
हो. कसं तुमचं एक मिनिट.
चालेल.
एक मिनिट या की दादा. एक मिनिट.
जगदीश कुठे?
एक मिनिट.
ये.
हा समोर. कुठं गेला?
या या.
कुठं गेला? हा, एक मिनिट.
या कोण?
श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांना भेटी घे यांच्या भेटी घेण्यासाठी आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. आपण पाहत आहोत की सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी अनेक कार्यकर्ते इथे आले होते आणि आता श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर हे राम मंदिरामधून जाऊन आलेत. श्रीरामाचे दर्शन ते घेऊन सध्या इथं आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांची रीघ इथं चालूच आहे. अनेक कार्यकर्ते पुन्हा येत आहेत आणि विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांना शुभेच्छा देत आहेत. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देत आहेत. अनेक त्यांचे शुभचिंतक श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांचे शुभचिंतक त्यांना त्यांना फोनवरूनही त्यांना शुभेच्छा देत आहेत.
आमचा
फोटो काढले ना.
हो, आता निघालो झालो. सकाळी साडेआठ वाजल्यापासून आहे बाहेर. भेटलो सकाळी.
फक्त नाव सांगा मला कार्यकर्त्यांचे सगळं, तुम्हाला माहीत असेल. चालेल, म्हणजे बोलायला कानात सांगा मला. नाव जरा मला सांगा, लोकांना काही समजतं कोण कोण आलं.
लागला का?
संध्याकाळी सांगतो सगळं.
हं,
कार्यकर्ता कोणी आला का नाही त्यांचं नाव फक्त कानात सांगायचं, मग आपण लाईव्हला बोलू.
हां, बरं, ठीक ठीक हो, ठीक ठीक.
सात साडेआठ.
हा हा कधी मग बर या एक फोटो
या इथे.
आहे माझं आहे माझं कायम मी आजोबांना पण भेटायला ना विदाऊट
कोण आहे? कोण आहे? कोण हैदरभाई. हैदरभाई नाव काय?
नाही नको मी येऊन भेटेल.
या तो.
हैदरभाई मेटकरी हे सुद्धा श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांना भेटण्यासाठी आलेले आहेत आणि सोबत त्यांचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. हैदर मेटकरी हे त्यांच्या का कार्यकर्त्यासमोर त्यांच्या मित्रांसमवेत आलेले आहेत आणि श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत.
येऊ का?
आपलं लाईव्ह थेट प्रक्षेपण चालू आहे सध्या, सकाळी पण चालू होतं. दादा इकडे हे कोणी त्यांचं नाव सांगा तुम्ही.
एक मिनिट समोर बघा.
नाव कळली म्हणजे लाईव्हमध्ये सांगतो.
त्यांचं नाही ना माहिती, आपल्याला नाही माहिती कोण आहे.
माहिती आहे ना? श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांना भेटण्यासाठी अनेक कार्यकर्ते आले होते आणि त्यांना भेटून त्यांनी अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सकाळी नऊ वाजल्यापासूनच आपण पाहतोय सकाळी नऊ वाजल्यापासूनच आपण पाहतोय अनेक कार्यकर्ते इथं येत होते, शुभेच्छा देत होते. अशा भेटीगाठी चालू होत्या.
श्रीमंत विश्वजीतराजे हे श्रीराम मंदिरामध्ये गेले होते. श्रीरामांचं दर्शन घेतलं त्यांनी आणि श्रीरामांचं दर्शन घेऊन पुन्हा ते आपल्या कार्यकर्त्यांच्या, त्यांच्या मित्रपरिवारांच्या शुभेच्छा घेण्यासाठी पुन्हा आलेले आहेत. आणि आपण आता पाहतोय की कार्यकर्ते येत आहेत, एक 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 कार्यकर्ते जे आहेत ते येत आहेत. सकाळी नऊ वाजल्यापासूनच श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर हे शुभेच्छा शुभ स्वीकारत आहेत. आपण
हॅलो, बोलायचं काय?
बोलणार कोण आहे का दुसरं? बोलते का? सदस्य जात आहेत आणि जर कोणी बोलणार असेल
एक मिनिट समोर. ठीक आहे.
सरपंच या. तर एक सरपंच युवा उद्योजक अमरसिंह नाईक निंबाळकर हे श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. निंभोरे गावचे ग्रामाच्या वाडीचे जीवन बाराजनला
या लखन शेट्टी.
उद्योजक
पाठीमागं चालू.
लखन, तुमचा मोबाईल द्या की. काढा त्यांच्या मोबाईल. हां. हो, या की.
बस
हो.
बस इथं.
ते बस.
ये ना आतमध्ये.
चला.
थोडं पॉज करा, परत आले.
अनेक कार्यकर्ते श्रीमंत विश्वजीतराजे नाईक निंबाळकरसाठी सकाळपासूनच उपस्थित आहेत. आपण पाहतोय, बाहेर विश्वजीतराजे नाईक निंबाळकर यांना भेटणार आहेत ते आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहेत.
कुठला मोबाईल आहे? किती?
चाळीस.
चाळीस पर्यंत जातो मी म्हटलं.
होत होतं सध्या.